दंडवत मायबापो, श्रीकृष्ण महाराज म्हणतात, अर्जुना, साधी भूतादी दैव माम साधी यज्ञम चेदो प्रयाण काले पिच माम ते इदुरिक्त चेतसा. आधिभूत म्हणजे प्रपंच, कारण तो भैरव स्वरूपी असतो, भूतागुणाचा असतो, म्हणून त्याला आधिभूत म्हणले. आधिदैव म्हणजे जीव, कारण तो मायेच्या तम नावाच्या भागात असतो, त्यामुळे त्याला आधिदैव म्हणले, कारण मायाला दैवी म्हणतात. दैवी हेशा गुणमयी मम माया दुरतया मामेव ए प्रपथिंते मायामेतांतरंते ते. ते पा जीव हे सगळे मायाच्या बंधनात असतात, म्हणून त्याला आधिदैव म्हणले. आणि आधियज्ञ म्हणजे परमेश्वर, पण सर्व यज्ञाचा भोक्ता आहे तो. अहम ही सर्व यज्ञानाम भोक्ताचे प्रभुरेवचे न तुमाम भिजानती तत्वे नातशिवंती ते, असं श्रीकृष्ण महाराज म्हणतात. मग श्रीकृष्ण महाराज म्हणले, ज्या माणसाला हा प्रपंच कळाला नाही, ज्याला परमेश्वर कळाला नाही, ज्याला जीव कळाला नाही, तर त्या त्या माणसाला परमेश्वर प्राप्ती कदापिही होऊ शकत नाही. परंतु ज्या माणसाला परमेश्वर कळाला, ज्या माणसाला प्रपंच कळाला आणि ज्या माणसाला परमेश्वर कळाला, श्रीकृष्ण भगवान श्री चक्रधर स्वामी देखील महा महाराज देखील म्हणतात की आत्मज्ञानी मोक्षी, म्हणजे आत्मा म्हणजे परमेश्वर. तर परमेश्वर ज्याला समजला, हा ज्याला जीव कसा आहे समजला, प्रपंच आहे कसा समजला, तर त्यालाच शेवटी मोक्ष मोक्ष मिळू शकतो, त्यालाच मुक्ती मिळू शकते. प्रपंच कसा आहे मग? प्रपंच आहे ऊर्ध्वमूल व वरी मूळ आहे त्याचे, ऊर्ध्वमूल मधशाख मस्वस्थम, त्याला अ पिंपळाच्या झाडाची उपमा दिलेली आहे. मस्वस्थम प्राहुर्यम छंदांशी यस्य पर्णानी, छंद हे व्यास वेदाचे छंद हे त्याचे पान आहेत, छंदांशी यस्य पर्णानी आणि यस्तम वेद संवेद, आणि त्याला जो जाणतो प्रपंचाला, तर त्या ज्या जाणत्या माणसाला चार वेदाचा ज्ञानी असं म्हणलेलं आहे श्रीकृष्ण महाराजांना. तर असा जो चार वेदाचा ज्ञानी शब्द ब्रह्माती वर्तते, शब्द ब्रह्माच्या पलीकड जो जाईन माणूस, ते तोच माणूस परमेश्वर प्राप्तीला जाऊ शकतो, ब्रह्मप्राप्तीला जाऊ शकतो. ज्याला जीव कसा आहे समजला तर तोच माणूस म्हणजे त्यालाच तो ब्रह्मप्राप्तीला जाऊ शकतो, तोच परमेश्वर प्राप्तीला जाऊ शकतो. जीव कसा आहे? जीव हा परमेश्वर नाही. बरेच लोक जीवाला परमेश्वर समजतात, पण जीव हा परमेश्वर नाही. जीव दुसऱ्या अध्यायामध्ये स त्याचा वर्णन केलेलं आहे की नैनम छिंदंती शास्त्रांनी नैनम दहती पावकः न चैनम क्लेदयन्त्यापो न शोषयति मारुतो. तो अच्छेद्यो यमदाह्यो यम क्लेद्य शोषयाचे नित्य आहे, सर्वगत आहे, असतानो अचलो यम सनातन असा जीव आहे. आणि परमेश्वराचं वर्णन तर कसं कसं केलेलं आहे, काय म्हणले ते, ते म्हणले की अर्जुना मी श्रीकृष्ण ते म्हणले, अर्जुन म्हणला की देवा तो विवस्वान तर कव्हाच आहे आणि तुम्ही आता त्याला कसं ज्ञान सांगितलं? तर ते म्हणले मी आजोपी आहे, आजन्म आहे परमेश्वर. आजोपी सन्न व्ययात्मा भूतानामी स्वरूपी सन प्रकृतीम स्वामधिष्ठाये संभवाम्यात्म माया. आणि परमेश्वराला सर्वता पाणीपादम तत् सर्वतोक्षी शिरोमुखम, सरीकड हात सरीकड पाय आणि सर्वतोक्षी शिरो सर्वतो सुतीमलोके सर्व मावृत्ती तिष्ठती, सगळीकड दिसते त्याला, सगळीकड हात आहेत असा परमेश्वर आहे. आणि जीव हे कसं आहे, एक एक देशी आहे जीव. मग हे जीव कसा आहे कळायला पाहिजे, परमेश्वर कसा आहे कळायला पाहिजे, प्रपंच कसा आहे कळायला पाहिजे. तर हे तीन पदार्थ आपल्याला श्रीकृष्ण महाराजांनी सांगितलं सातव्या अध्यायाच्या शेवटी. ते म्हणतात अर्जुना साधी भूतादी दैव माम साधी यज्ञम चेदू प्रयाणकाली पीस माम ते इदुरिक्त चेतसा. ज्याला प्रपंच कळाला, ज्याला परमेश्वर कळाला, ज्याला जीव कळाला, तर तोच माणूस ब्रह्मप्राप्तीला जाऊ शकतो. नाही तर ज्याला प्रपंच कळाला नाही, ज्याला परमार्थ कळाला नाही आणि जीव काय आहे हे बी समजलं नाही, तो माणूस कदापि परमेश्वर प्राप्तीला ब्रह्मप्राप्तीला जाऊ शकत नाही, असं श्रीकृष्ण महाराजाचं ठाम मत आहे. मायबापो, त्याप्रमाणे प्रपंच परमेश्वर जीव हे समजून घ्या आणि परमेश्वर प्राप्तीला सुखानं जा. दंडोत प्रणाम, दंडोत प्रणाम, दंडोत प्रणाम. आणि दुसरी एक विनंती करतो की जर शक्य झालं तर आवडला तर ह्या गीता ग्रुपला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. दंडोत प्रणाम, दंडोत.